पंढरपुराकडे गेलो तर औरंगाबादला गेलो, इंजेक्शन घेतलं, पण कुठं फरकच नाही.
हम्म हम्म कुठं मणक्यामध्ये इंजेक्शन घेतलं तुम्ही?
हो, म्हण
काका नाव सांगा पूर्ण.
शैला रामेश्वर काळे.
बर, काय काय त्रास होता तुम्हाला?
माझा त्रास होता गुडघ्याचा, या मणक्याचा, हे सारा पूर्ण पाय दुखत होता.
हा बर, तुम्हाला कमरेमध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामधली गादी सरकल्यामुळे तिथं नस दबलेली होती, त्याला सायटिका म्हणते, ते तुम्हाला प्रॉब्लेम होता.
हो.
आता तुम्ही माझ्याकडे आलतात पाठीमागे एक महिन्यापूर्वी अठरा तीन चोवीस ला ट्रीटमेंट चालू केली, म्हणजे आज आपल्याला कम्प्लीट एक महिना झालाय.
महिना महिना झाला.
एक महिन्यामध्ये आपण तुम्हाला एक दहा ते बारा वेळेस थेरपी दिली आणि महिन्याची काय असेल ते मेडिसिन दिली.
हो.
बरं, महिन्यामध्ये किती रिझल्ट आला तुम्हाला, काय किती टक्के फरक पडला?
बराच एकदम अर्ध्याच्या मोर फरक पडला मला चांगला. झोप यायला लागली निवांत.
हम्म
इथं असं लयच म्हणजे झोपच येत नव्हती, नुसतं फनफन करायचं सारखं.
ठणक लागायचा, ठणक कम्प्लीट बंद झाला.
हा, ठणक लाग हो हो ठणक.
बरं, तुम्हाला अगोदर माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करायच्या अगोदर व्यवस्थित चालताना किंवा बसताना काय त्रास वगैरे होता का?
चालताना व्हायचा ना त्रास, गळून यायचा पाय आणि गुडघे दुखायचे.
हम्म बर हा
चालताना वाटायचं खाली बसावं आणि दोन पायावर बसताच येत नव्हतं.
बर, आपल्याकडे हा बरं, आपल्या पत्ता कसा मिळाला तुम्हाला?
पत्ता हे असंच आम्ही व्हिडिओ बघितला.
बर, आज म्हणजे मी तुमची जशी मुलाखत घेतो तशीच तुम्ही मुलाखत बघून आपल्या संजीवनी हॉस्पिटलला आली.
हो हो हो.
बर, आता तुम्हाला चालताना वगैरे काही त्रास होतो?
नाही होत चालताना त्रास.
बर, उठताना बसताना काही त्रास होतो?
उठता बसता
अगोदर बसायचात का तुम्ही असं मांडी घालून?
नाही, म्हणलं गळून यायचं सारखं लगेच.
किती वेळ बसू शकायचात माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करायच्यात?
एक कीर्तनाला कुठं गेले की सारखं चळवळ चळवळ, पाय लांबायचा, आखडायचा, बसतच बस वाटत नव्हतं.
बर, आणि आता?
आता किती वेळ बसली जाईल काही नाही वाटत.
होय काका?
मस्त.
दोन पाय धुनच धुते आता.
बर बर, आणि किती ठिकाणी दाखवलं तुम्ही माझ्याकडे यायच्या अगोदर?
लय ठिकाणी दाखिलं, चौकड पंढरपुराकडे गेलो तर औरंगाबादला गेलो, इंजेक्शन घेतलं, पण कुठं फरकच नाही.
हम्म हम्म कुठं मणक्यामध्ये इंजेक्शन घेतलं तुम्ही?
हो, मणक्यामध्ये
एक गेलो
बर, कुठे घेतलं होतं इंजेक्शन?
मणक्यामध्ये घेतलं होतं, औरंगाबादला घेतलं.
औरंगाबादला गेलो,
औरंगाबादला. बर,
तर दोन चार महिने चांगलं वाटलं, आराम
साताऱ्याला गेलो,
हा, इंजेक्शननी, आणि परत जशाच तसा त्रास सुरू झाला.
वाटला दोन चार महिने. हो, इंजेक्शन परत हो पुन्हा सुरू झाला.
बरं, माझ्याकडे ट्रीटमेंट घेऊन हे जे आपण तुम्हाला काही मेडिसिन्स वगैरे दिल्या, ट्रीटमेंट दिल्यात, एवढा आराम तुम्हाला जे काही तुम्ही अगोदरच्या हॉस्पिटलला तिथल्या गोळ्या खाल्ल्यावर आराम पडला होता का एवढा?
ते तितक्या पुरता थोडा पडायचा आणि पुन्हा सुरू व्हायचे दुःख, गोळी खाल्ली की असं व्हायचं.
गोळी बंद केली की त्रास व्हायचा.
हो,
बर, आता उठून बसून दाखवा बरं एकदा, खाली बसा.
खाली बसायला उठायला आता त्रासच नाही होत. असं गुडघ्याने बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं.
बर, हा बरं, एक महिन्यामध्ये साधारणतः किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
बराच पडला फरक मग एका महिन्यामध्ये. हो, पन्नास टक्के.
पन्नास टक्के.
पन्नास टक्के फरक पडला. बर, आता जे व्हिडिओ बघतात आपले लोक त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना सांगेन ना आता, या चांगला दवाखाना आहे, मला एका महिन्यात चांगला फरक पडला,
हा हम्म बर,
तुम्ही जा दवाखान्यात.
हा हा
आमच्या गावात लई पेशंट आहेत असे, तर ते म्हणले तुम्हाला फरक पडून द्या,
येते येते
हम्म बर, आता किती वेळ चालता बरं तुम्ही?
मग आम्ही येऊ. आता सकाळी एक एक ता घंटा चालते ना.
एक तास चालता.
हो, सकाळी.
आणि अगोदर किती चालायचा, किती वेळ चालता यायचं?
अगोदर एक चक्कर मारायची आणि घरी यायची.
होय काका?
नाही, हे चक्कर होती
हम्म
हा, चक्कर चालूच होती,
पण आता चांगली सांग, दोन तीन चक्कर चांगले, दोन किलोमीटरचा रनिंग आहे आम्हाला.
व्यवस्थित चालता येतात. हम्म बर, चालतं, धन्यवाद.
दोन किलोमीटर चालते.